नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. हंबा हंबा खंबा खंबा ठंबा ठंबा. आपल्या व्हिडिओला सुरुवात
Amba bamba amba hamba ramba ramba.
तर मजेशीर आणि या सर्व काही गोष्टी आपल्याला आज पाहायच्या आहेत. परंतु मित्रांनो, जर व्हिडिओ प्रथम पाहत असाल, चॅनल जर आपला पहिलाच पाहत असाल तर या चॅनलच्या खाली सबस्क्रायबर आहे, ते सबस्क्राईब करा. लागलीच बेल आयकॉन बटन जे घंटा आहे ते घंटा दाबा, जेणेकरून यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये आपले संपूर्ण पुढचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा. चला तर जाऊया आपण आपल्या विषयाकडे. आपला विषय काय आहे मित्रांनो? विषय तसा पाहायला गेला तर हा विषय घेतला का याचं थोडंसं का नाही आपण आपला 100 ग्राम जागा करूया की हा विषय घेतला की बाबा आजच्या व्हिडिओमध्ये असं काय म्हटलं आहे. तुम्ही जर हेडलाईन्स पाहिले असेल तर तो हेडलाईन्स काय आहे, जे भरती होण्याआधीच उमेदवार याच्या अपेक्षा काय आहेत मंडळाकडून आणि संघटनेकडून, या ज्या अपेक्षा आहेत या अपेक्षा काय आहेत. असं का होतं मित्रांनो? या ज्या अपेक्षा आहेत या उमेदवाराच्या, हा का सुरक्षा रक्षक मंडळामध्ये भरती होण्याच्या आधी, म्हणजे भरती होण्याकरता तो उमेदवार इच्छुक आहे आणि येतोय त्याच्या आधीच त्याच्याकडून या अपेक्षा आहेत. मग याचा गांभीर्याने आपण विचार केला पाहिजे का? विचार करण्यासारखाच आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अतिशय आपण हा विषय भरपूर जणांना मी पहिला विचारलं की हा विषय मी घेऊ का, प्रत्येकाने सांगितलं की खूप छान विषय आहे. ज्यावेळेस त्यांना मी सांगितलं त्यावेळेस खूप छान विषय आहे. माझ्या मित्रांना सांगितल्यानंतर परतच मी हा व्हिडिओ ह्या विषयावरती बनवतोय व्हिडिओ, म्हणून मित्रांनो शेवटपर्यंत पहा. अपेक्षा काय आहेत पहा मित्रांनो. पहिली अपेक्षा असते, साहेब मला ओव्हरटाईमची ड्युटी मिळेल काय? भरती होण्याच्या आधीचा उमेदवार जो आहे त्याची 12 तासाची ड्युटी मिळेल काय साहेब? साहेब ते ड्युटी मला आमच्या घराशेजारी मिळेल काय? लांब जायला लय अडचण होते हो, लय ट्रॉफिकला गर्दी असते, घराजवळ मिळेल काय? बरं का साहेब, ते ड्युटी ॲडजस्टमेंट असते का हो? सुट्ट्या बिट्ट्या मिळतात काय? गावाला जायला लागते आम्हाला, सुट्ट्या बिट्ट्या मिळतील काय? अपेक्षा ह्या 1 2 3 अपेक्षा. चौथी अपेक्षा, काम नाही ना साहेब तिथे जास्त काय, मला कुठं बरं ड्युटी देतील, काम कमी असलं पाहिजे का साहेब? अपेक्षा याही अपेक्षा आहेत मित्रांनो. दुसरी अपेक्षा काही लोक असे करतात की साहेब ते ॲडजस्टमेंटची ड्युटी मिळेल काय?
ह्या अपेक्षा. आता तुम्ही म्हणाल की मित्रांनो आणखीन एक आहे गोष्ट, ते सुद्धा बोलतात, पण आता मी इथे बोलत नाही ती गोष्ट, समजून जाती गोष्ट राहिलेली कोणती, समजून चला की राहिलेली गोष्ट कोणती आहे की ती मी बोललो नाही, ती सुद्धा बोलण्यासाठी मित्रांनो आता <laughs> याच्यामधून बोललेलं न बरं या अपेक्षा आहेत. आता याचा आपण विचार करूया की मित्रांनो या ज्या काही अपेक्षा आहेत या अपेक्षा ते उमेदवार असं का? एक याच्या आधी तुम्हाला एक उदाहरण देतो. उदाहरण असं आहे मित्रांनो, उदाहरण म्हणजे एका शहरामध्ये एक विभाग होता आणि त्या विभागामध्ये एका बिल्डिंगमध्ये पाण्याची कमतरता, त्या विभागालाच पाण्याची कमतरता होती आणि संपूर्णतः पाणी वरूनच कमी यायचं, त्यामुळे त्या विभागाला कमी, त्यामुळे त्या बिल्डिंगलासुद्धा कमीच येणार. परंतु त्या बिल्डिंगमधले काही रहिवासी होते, ते एवढा आवाभाव एवढा आवाभाव करत होते की मित्रांनो काय विचारू नका. पाणी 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 नुसतं फक्त पाणीच करायचे. म्हणजे जेवढं सर्वांना पाणी मिळतं तेवढं त्यांनाच मिळायचे आणि सगळ्यांना विचारच सुटायचे, तुम्हाला मिळते का पाणी, तुम्हाला मिळते का पाणी, आम्हाला पाणीच मिळत नाही, आम्हाला पाणीच मिळत नाही. मग सगळेजण विचारले, तुम्ही कुठं राहता? मग आम्ही इथे इथे राहतो. तुम्ही कुठे राहता? मग आम्ही इथे इथे राहतो. मग असं करून सगळा आवभाव एवढा मोठा झाला की मित्रांनो कालांतराने टेक्निकल काही गोष्टी घडल्या आणि काही चांगल्या गोष्टीसुद्धा घडल्या. कालांतराने त्या बिल्डिंगमध्ये 24 तास पाणी यायला लागलं. त्याच्या आधीची आणखी सांगतो हां गोष्ट, याच बिल्डिंगमधली. या बिल्डिंगमध्ये काही भाडे न देण्याकरता रूमसुद्धा इन्व्हेस्टमेंट असतात, ते इन्व्हेस्टमेंट आपले रूम घेऊन ठेवतात, बरोबर आहे की नाही? ज्यांच्याकडे पैसे वगैरे असतात ते गुंतवणूक मग अशा जागेमध्ये किंवा फ्लॅटमध्ये करतात, अशाने मग जागा तशीच राहून राहण्याकरता ते भाड्यानं द्यायची. अहो अक्षरशः भाड्यानं सुद्धा तिथे कोणी येईना. आपल्याकडे जे रिअल इस्टेटचे एजन्सी चालवणारे आहेत ते एक भाडं घेतात, त्यांना सांगितलं एक भाडं घ्या, परंतु आम्हाला कोणीतरी भाडं तरी बघून द्या. ते म्हणले नाही, बिलकुल नाही, तुमच्याकडे पाणी नाही, आम्ही येणारच नाही. आणि आत्ता परिस्थिती अशी आहे की पाणी आहे तरीसुद्धा या ठिकाणी कोणी येत नाही, भाड्याने येत नाही तर विकायचं तर खूपच लांब. आपली जी कार्यक्षमता आहे त्याची व्हॅल्युएशन जे आहे त्या बिल्डिंगवाल्याने पूर्णतः कमी करून घेतली. आजूबाजूचा परिसर त्यांचं मस्त मजेत चालू आहे, पण त्या बिल्डिंगचं कशामुळं झालं? बाव, जो बाव आहे ना तो. मग आता आपण मूळ विषयाकडे येऊया की जे उमेदवार भरती होण्याच्या आधी, अशा टर्म अँड कंडिशन आहेत बरं का मित्रांनो, हे रिअली आहे, रिअली आम्हाला कित्येक लोक भेटत असतात, कित्येक लोक, विचारू नका. फोन तर बिलकुल म्हणजे बंदच नसतो, इतके फोनसुद्धा असतात. या अपेक्षा आहेत का बरं? आता हे उमेदवार आहेत का नाही मित्रांनो, ते उमेदवार कोणते आहेत माहिती आहे का?
त्यांचा कोणीतरी मामा, काका, दादा, भाऊ आणि कोण नातेवाईक असेल ते सुरक्षारक्षक मंडळाशी निगडीत आहेत, म्हणजे तो सुरक्षारक्षक मंडळामध्ये कार्यरत आहे किंवा शेजारी सुरक्षारक्षक मंडळाविषयी माहिती असलेला माहितीदार तो उमेदवार. पण त्या उमेदवाराला कसं बरं ह्या सगळ्या काय गोष्टी माहीत? प्रश्न पडला की नाही? त्या उमेदवाराला या सगळ्या काय गोष्टी कशा काय माहीत पडल्या? बरं मग या गोष्टी अशा घडतायत का? अशा काय आहेत? असं काय होतं का? होतं. प्रश्नचिन्ह उभा राहतोय मित्रांनो, प्रश्नचिन्ह उभा राहतोय की आमचे सुरक्षा रक्षक जीवाची बाजी लावून काम करणारे आमचे सुरक्षा रक्षक, इमान इतबारे काम करणारे आमचे सुरक्षा रक्षक आणि उमेदवार येतोय त्यांची अपेक्षा अशी आहे का? अपेक्षा का? त्यांचा कोणीतरी नातेवाईक आहे. मग असला तर त्यांनी या सगळ्या काही गोष्टी बोलल्या असतील की आमच्याकडे हो हो असं असं आहे, आमच्याकडे हो असं असं आहे, आम्ही हो हो आम्ही हो हो असं असं आहे, आहे का असं?
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
असल्याशिवाय मित्रांनो तो उमेदवार असं बोलणार का? मग काय करायला पाहिजे याच्यावरती विचार केला पाहिजे. काही ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला माहिती नसेल, आम्ही असंख्य युनिटला जातो, व्हिजिट देतो. काही युनिटमधली गोष्ट एवढीसुद्धा केसासारखी एवढीसुद्धा गोष्ट बाहेर येत नाही बिलकुल. तिथे काय चाललंय काय नाही, ते सुरक्षा रक्षक काय काम करतात हे मंडळाला सुद्धा माहीत आहे का तुम्हाला? मंडळाला देखील माहीत नाही तिथे काय काम करतात. परंतु आमच्यावरती म्हणजेच आपल्या यूट्यूब चॅनल Pravin Vitekar विश्वास असल्यामुळे त्या सगळ्या काही गोष्टी खुलेआम आणि चांगल्या खुले मनानं बोलत असतात आपल्याशी. आपण नाही त्याचा वावभाव करत कुठे काय मोठं असं, परंतु त्या ठिकाणी आहे ना सगळ्या काय गोष्टी आहेत, परंतु हे एवढीशी गोष्ट त्या युनिटच्या बाहेर नाही मित्रांनो. मग आपण काय करायला पाहिजे? आपण ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे आणि जे काम करतो, जे काही काम करतो किंवा काम काय करत नाही आहे ते असं बाहेर येणं बरोबर आहे का? आपली आयडेंटिटी किंवा आपला जो काही बाव झाला आहे ना तो चांगल्या पद्धतीनं आपण प्रेझेंटेशन जे चांगलं करतोय शासनाकडे, सुरक्षा रक्षक आम्ही ठामपणे विश्वासाने सांगू शकतो, मंडळाचे सुरक्षा रक्षक या ठिकाणी साहेब उभा करा आणि इतर सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी उभा करा, ठामपणे आम्ही सांगू शकतो. आज आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये ज्यावेळेस ट्रेनिंग घेतलं जातं, इनामदार तिथे इनामदार साहेब आहेत का नाही, ते शपथच घेतात त्या सुरक्षा रक्षक की बाबा मला त्या युनिटमधून काढलं आणि मी जर परत वेटिंगवरती येणारच नाही, ही शपथ घेऊनच तिथून त्या युनिटमधून त्या ट्रेनिंग सेंटरमधून बाहेर पडतो तो सुरक्षा रक्षक. एवढा वेळ ट्रेन त्या सुरक्षा रक्षकाला करतात. तुम्हाला कोणतीही अडचण असेल, कोणतीही तक्रार असेल तुमची, तुम्हाला जर माहिती नसेल तर बिनधास्तपणे विचारा. मंडळामध्ये जा, इनामदार साहेबांना विचारा, नाही सांगितलं तर मला येऊन सांगा.
सांगणार तुम्हाला, देणार तुम्हाला माहिती, कसल्याही बाबतीत माहिती असू दे, कोणत्याही बाबतीत अडचणीची गोष्ट असू दे मित्रांनो, मदत ही होतेच आपल्याकडे. त्यामुळे आपल्याकडे जी नॉलेज आहे ना, ते नॉलेज, आपली जी माहिती, जे काम करायचं आहे सुलभताने आपल्याला एकदम सोपं करून सोडतं ती आपली माहिती. आपली ड्युटी एकदम सोपं करून सोडतं ती आपली माहिती. म्हणूनच मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी काम करतो ना त्या ठिकाणी इमानी इतबारीच काम करा. तेथील गोष्ट एकसुद्धा बाहेर येता कामा नये, एकसुद्धा बाहेर येता कामा नये तेथील गोष्ट. आणि अशा काही उमेदवारांच्यापर्यंत पोहोचूच नाही. म्हणजे इतर विचार करा, उमेदवारांच्या पोहोचतील म्हणजे बाकी आजूबाजूला आणखीन माहिती होत असतील. मग शासनाकडे ज्यावेळेस आम्ही जातो त्यावेळेस आम्हाला ते दाखवतात ना, फोटो व्हिडिओसुद्धा दाखवतात, हे बघा सुरक्षा रक्षक अशा अशा आहेत म्हणून. मग असं राहायचं का? आपण कसं राहिलं पाहिजे, कशा पद्धतीनं राहिलं पाहिजे, ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी कशा पद्धतीनं आपण काम केलं पाहिजे. आपण काम केल्यानंतर त्या युनिटनंसुद्धा आपल्याला वाहवा केली पाहिजे. त्या युनिटमध्ये येऊन जाणारे व्हिजिटर आहेत त्यांनीसुद्धा आपली वाहवा केली पाहिजेत. क्लायंट आहेत त्यांनीसुद्धा, बाहेरच्या विदेशातले लोक आपल्याकडे येतात मित्रांनो, त्या कंपनीमध्ये येतात, त्या ठिकाणी कंपनीमध्ये पहिला फेस करणारे जर कोणी असेल तर तो सुरक्षा रक्षक. तो सुरक्षा रक्षक जर चांगल्या पद्धतीने त्याला गुड मॉर्निंग आणि व्यवस्थित त्याचा सन्मान जर केला तर मित्रांनो वेल गुड, तिथून पुढं त्याची जर्नी जी असते, जो प्रवास असतो तो चांगलाच होतो. पहिलं जे असतं ते महत्त्वाचं आहे मित्रांनो. ते कसं तुम्ही हाताळता, ती कला जी आहे, ते शिक्षण जे आहे ते आपल्याला मिळालं पाहिजे आणि ते आपण घेतलं पाहिजे. वाईट गोष्टी कुठेही कधीही बाहेर येता कामा नये, बिलकुल बिलकुल बाहेर येता कामा नये. इथून पुढे शपथ घ्या, नाही येता कामा नये मित्रांनो. चांगल्याच गोष्टी आपण पुढे ठेवूया आणि चांगल्याच गोष्टी पुढे आल्या पाहिजेत ह्या मताचा मी आहे. मग आपण सुधारणार का? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो. हो, अशा काही गोष्टी ज्या चुकीच्या होत असतील तर मित्रांनो त्या वेळेस थांबल्या पाहिजेत. त्या आस्थापनामध्ये जर काय होत असेल तर त्या वेळेस थांबल्या पाहिजेत. उमेदवारांच्या अपेक्षा आहेत का नाही मित्रांनो? तो अजून भरती व्हायचा आहे हो, अजून त्याचं लय पुढे भरती होणार की नाही होणार, ते पुढे काय होणार त्याचं लांबच, पण त्याच्या आधीच या सगळ्या काही गोष्टी. मग मित्रांनो आपण याच्यावरती विचार केला पाहिजे की नाही? केला पाहिजे. आणि विषय कसा आहे मित्रांनो, तुम्हाला विषय आवडला का? भरपूरसे असे विषय आहेत मित्रांनो की ते थोडे थोडे कधी ना कधी तर मी घेतोय. हाच विषय घेता घेता 2-3 दिवस गेलं मला. काय करणार, वेळाअभावी तुम्ही जसं काम करता तसं मीही काम करतो, त्यामुळे वेळ मिळत नाही आपल्याला आणि वेळेच्या अभावी आपले विषय राहून जातात. हा विषय मित्रांनो आपल्याला पूर्णतः आता काही लोक म्हणत असतील की साहेब ते युनिफॉर्म आला ना की आम्ही एकदम ठीक आहे ना, युनिफॉर्म आला तर माणसाचा स्वभाव बदलू शकतो काय? <laughs> बदलणार का? माणसाचा स्वभाव जो आहे तो बदलणार का युनिफॉर्म आल्यानंतर? बदलत असेल तर छानच आहे, वेल गुड आहे, त्याचा स्वभाव बदलेल.
काही ठिकाणी खूप खूपच चांगलं काम करतात आपले सुरक्षा, त्यांचा गौरव केला पाहिजे हो, त्यांना मानलं पाहिजे. त्यांना बरेचसे असे सुरक्षा रक्षक काही मेसेजेस पाठवत असतात की साहेब आम्ही या ठिकाणी असं अशी आग विझवली किंवा काय केलं. मी त्यांना रिप्लाय करतो, तुम्ही संपूर्ण त्या डिटेल्स मला पाठवत चला आणि तुमच्या कंपनीला पहिले विचारा की बाबा रे हे असं असे आमचे चॅनल आहे आणि चॅनलवरती ही माहिती गेली किंवा हे सांगितलं तर चालेल काय. कारण कंपनीचं मित्रांनो काही वेळेस काही गोष्टी अशा असतात की कंपनी ते नाही म्हणतात सांगायला ना, त्यांचा काही असेल प्रॉब्लेम त्या कंपनीचा स्टेटस किंवा कंपनीचं काही असू शकतं. तर अशा काही गोष्टी त्यांना विचारल्याशिवाय बाहेर येणं पण चुकीचं आहे. म्हणून आपण परत त्यांना विचारतो की सांगितलं तर काय हरकत आहे का, कारण आपल्या सुरक्षा रक्षकाने चांगलं काम केलेलं असतं. त्या ठिकाणी घडलेली घटना जी असते आपल्या सुरक्षा रक्षकाने उत्तुंग असं काम करून ते हाताळलेले असते. जीवितांचं रक्षण, ते मालमत्तेचं संरक्षण अतिशय उत्तमरित्या आपल्या सुरक्षा रक्षकाने केलं असतं. म्हणून ते आपण जगापुढे आलं पाहिजे हो. या सगळ्या काही गोष्टी एखाद्या कुठं तर कोपऱ्यामध्ये होत असतं ते माहितीच पडत नाही सर्वांना. अशा गोष्टी माहीत झाल्या पाहिजेत. जीवितांचे रक्षण करणारे आमचे सुरक्षा रक्षक येता जाता सुद्धा कुठे घडलं ॲक्सिडेंट तर त्या ठिकाणी आमचे सुरक्षा रक्षकसुद्धा प्रथमतः पोहोचतात, फर्स्ट एड करतात, कारण त्यांना ते फर्स्ट एडचं ज्ञान आमच्या सुरक्षा रक्षकांना आहे. म्हणून चांगल्या गोष्टी मित्रांनो बाहेर यायला पाहिजेत. वाईट ज्या गोष्टी आहेत त्या इथून पुढे तरी शपथ घ्या की बाहेर येता कामा नये, तुमच्यापर्यंतच ठेवा. झाकली मूठ 1.25 लाखाची. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपण भेटूयाच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. उन्हाचे दिवस आहेत आणि उन्हाच्या दिवसामध्ये आपण काळजी घेणं, आपली काळजी घेणं आपलं परम कर्तव्य. धन्यवाद.